नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहावरील तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या पुढील येणाऱ्या भागामध्ये आपण बघणार आहोत की अर्णव हा ईश्वरीच्या आईला भेटायला घरी आलेला असतो आणि तो भेटून परत जात असताना त्याचा मोबाईल आतमध्ये विसरून राहतो आणि ईश्वरीची आई ही मोबाईल आणण्यासाठी आतमध्ये जाते आणि त्याच वेळेस आपण बघतो की त्या ठिकाणी ईश्वरी आणि राकेश देखील येतात आणि अर्णवला दरवाजामध्ये उभा राहिलेला पाहून दोघांनाही आश्चर्याचा धक्काच बसतो आणि दोघेही विचार करू लागतात. राकेश मात्र अतिशय घाबरलेला असतो. त्यानंतर आपण पाहतो अर्णव हा ईश्वरीला बोलतो, तू अगोदर माझीच पर्सनल स्पेस डिस्टर्ब करण्यासारखी वागतेस आणि नंतर बोलतेस की तुम्ही विचार करून वागत नाहीस. तेव्हा ईश्वरी देखील बोलते, जर तुम्हाला एवढाच राग येत असेल तर मग तुम्ही माझ्याशी आता का बोलत आहात, माझे नाव डिलीट करून टाका. तेव्हा अर्णव देखील बोलतो, हो मी तुझे नाव माझ्या मेमरीतून कायमस्वरूपी डिलीट केले आहे आणि दोघेही तिथून निघून जातात. त्यानंतर आपण पाहतो अर्णव हा ईश्वरीला फोन लावतो आणि ईश्वरी ही अर्णवचा फोन पाहिल्यानंतर विचार करू लागते आणि या भडकुच्च्याचा फोन आता कशाला आला आहे असा विचार करून ती अर्णवचा फोन कट करून टाकते आणि तेव्हा अर्णवला मात्र अतिशय ईश्वरीचा राग येतो आणि तो बोलतो की मिस इंदोरकर माझा फोन का कट करत आहेत. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये ईश्वरी आणि अर्णव यांच्यामधील मतभेद कसे दूर होणार हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांच्या नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.